Pravin Darekar. थांबा. आता मी स्वप्नील पाटील कायंदे त्या बाजूनी काय असेल तर एवढंच आहे ना.
दूषित पाण्यासंदर्भात ते शुद्ध करण्यासंदर्भात या ठिकाणी समर्पक असं उत्तर मंत्री महोदयांनी दिलेलं आहे. जे अनिल परब म्हणाले त्याच्याशी मीही सहमत आहे की मुंबई विद्यापीठ हे आपल्या देशातील नव्हे जगात नावाजलेलं विद्यापीठ आहे. तेही जसे सिनेटवर आहेत, आम्ही सगळ्यांनी सिनेट आणि स्टुडंट मुवमेंटमध्ये आमचा बराचसा काळ त्या विद्यापीठाच्या परिसरात गेलेला आहे. परंतु त्या दिवसापासून ते आजपर्यंत विद्यापीठाची परिस्थिती काहीच बदललेली नाहीये. तिथे चारा एवढ्या प्रमाणावर आहे, गवत आजही गवत त्या ठिकाणी आहे, साप विंचू सगळे त्या ठिकाणचे जे आहेत त्याचा उल्लेख परब साहेबांनी केला. दादा, माझ्याकडं आपल्याला मागणी आपल्याकडे माझी आहे की मुंबई मोठ्या प्रमाणावर बदलते, आपण कोस्टल रोड करतोय, फ्लायओव्हर्स करतोय, चांगल्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलण्याचं काम करताय आणि अशा वेळेला मुंबईचं वैभव जे हे मुंबई युनिव्हर्सिटी पण आहे. आज राजाबाई टॉवर किंवा फोर्टचं जे आहे ते एक जुनी वास्तू आहे, एक जगात नावाजलेली वास्तू आहे, परंतु कालिनाचं जे कॅम्पस आहे ते ज्या पद्धतीनं विकसित व्हायला पाहिजे, मेंटेनन्सच्या बाबतीत असेल किंवा मुंबईच्या धर्तीवर विकास त्या ठिकाणी असेल, मला वाटतं आंतरराष्ट्रीय स्तरावरचं त्या ठिकाणी आज आपण म्हणालात की चार पाच हजार मुलींचा तरी समावेश त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. एवढं मोठं वास्तू उभारण्यासंदर्भात, हो आलो सभापती महोदय, एवढी मोठी वास्तू त्या ठिकाणी उभारली जावी, जागाही विपुल प्रमाणावर त्या ठिकाणी, म्हणजे जागेची अडचण नाहीये. तर दादा, आपण शासन किंवा सी एस आरच्या सी एस आरच्या माध्यमातून आपल्या मुलींच्या शिक्षणासंदर्भात नेहमीच सकारात्मक भूमिका राहिलेली, तर या संदर्भामध्ये लवकरच आपण या संदर्भात प्लान करणार का आणि मोठ्या संख्येनं सामावून घेणारं वसतिगृह आंतरराष्ट्रीय दर्जाचं आपण करणार का, सर्व सुविधायुक्त इक्विप्ड अशा प्रकारची आपल्याकडे मागणी आहे, ती आपण करणार का?